हॅलो नमस्कार. आजची एक नवीन घटना, ही घटना अशी आहे की ही घटना पंचवीस जून रोजी रात्री घडली. मुलीचं नाव आहे मन्नत कौर आणि मुलाचं नाव आहे दिलपी Dalpis sinha. त्याचं उर्फ नाव आहे विकी कुलविंदर सिंह विकी असं या फॅमिलीचं नाव आहे. पहिलं त्या दोघांचं प्रेमविवाह आणि प्रेमविवाहातून लग्न दोघांचं पार झालं, पार पडलं आणि काही दिवस हे लग्न टिकलंच नाही. मग खरं कारण हा विवाह प्रेमविवाहातून झाला त्याच्यामुळे झालं की काय कारण आहे, आपण तर जशी या व्हिडिओतून आपल्याला माहिती भेटली तशी माहिती आपण सांगणार आहोत. जशी न्यूज आहे, जशी घटना घडलेली आहे त्या पद्धतीने आपण ही माहिती सांगणारच आहोत. घटना काय आहे की दोन हजार बावीसमध्ये लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर काही दिवसातच नवरीला तिचा जीव गमवावा लागला. मग तो कसा हे आपण आता सविस्तरपणे बघणार आहोत. तुम्ही जर आपल्या या चॅनलला नवीन असाल तर PopTalk twenty four या चॅनलमध्ये तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन घटना आपण या चॅनलवर अपलोड करत असतो. तर चला आजची घटना आपण या चॅनलवर मध्ये या एपिसोडमध्ये बघणार आहोत. ही घटना नागपूरमध्ये घडलेली आहे. नागपूरमध्ये दोन हजार बावीसमध्ये नागपूरच्या कपिलनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही गोष्ट घडलेली आहे. कपिलनगरमध्ये हे दोन दाम्पत्य विवाहित जोडी राहत होती. दोन हजार बावीसमध्ये या दोघांचा प्रेमविवाह पद्धतीने लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर त्या दोघांचे एकमेकांमध्ये वाद सुरू होऊ लागले आणि कारण त्या वादाचं हेच कारण होतं की जो नवरा नवरा मुलगा हा त्या विवाहित पत्नीवर, त्याच्या पत्नीवर ज्याने प्रेमसंबंधातून लग्न केलं होतं अशा पत्नीवर संशय घ्यायचा आणि त्या संशयरूपी तो हा जो दाम्पत्य हा मुलगा त्या नवरीला म्हणजे त्याच्या पत्नीशी सतत वाद घालायचा. त्याचं म्हणणं होतं की तू माझ्यावर प्रेम करते, माझ्यावर प्रेम करत असेल तर तुझं माझ्यावरच प्रेम नसेल, तू अजून कोणावरती प्रेम केलं असेल किंवा तुझं कोणीतरी अजून असेल, कारण तू प्रेम केलं माझ्यासोबत परंतु तू अशी नाही, तुझं कुठेतरी अफेअर अजून असेल. हा त्या व्यक्तीच्या मनामध्ये म्हणजे ही कल्पना भरून गेली आणि त्या कल्पनेच्या आधारे हा जो आरोपी तो त्या त्याच्या पत्नीसोबत सतत वाद करायचा आणि असं भरपूर दिवस होत गेलं आणि घटना उजळली दोन हजार चोवीस सालची. तर दोन हजार चोवीसमध्ये त्या पुरुषाने त्याच्या पत्नीला लोखंडी रॉड, लोखंडी जी सळी असती त्या सळ्याच्या साहाय्याने त्या पत्नीच्या डोक्यात मारलं आणि त्याच्या पत्नीचा जीव गेला. तर आपण नेहमी बघत असतो अशा भरपूर काही घटना आहेत. लोक खरंच किती नीच विचाराचे आहेत, किती खालचे विचाराचे आहेत, त्यांना हेही समजत नाही की आपण जे करतो खरंच ते योग्य आहे का का अयोग्य आहे. एवढे नीच विचाराचे लोक म्हणजे अशा लोकांना केलं तरी काय पाहिजे आणि यांच्या डोक्यात विचारच कसे येतात हा मोठा प्रश्नच कधी कधी निर्माण होतो. मी अशा प्रकारच्या भरपूर घटना बघत असतो, वाचत असतो, रीड करत असतो, प्रत्यक्ष जाऊन भेटत असतो, बघत असतो. तर ज्यावेळेस अशा घटना बघतात त्यावेळेस मलाच कधी कधी खूप खंत वाटते की खरंच अशा लोकांमध्ये हा विचार कसा येतो. चालता चालता एखाद्या प्राण्याचे जर भांडणं लागले, वाद झाले तर आपण ते भांडणं सोडवतो, कारण त्यांची प्राण्यांची जी किळवंडे भांडणं आहे ते आपल्याला पाहावीशी वाटत नाही. आणि अशातच अशा म्हणजे नीच बुद्धीच्या लोकांच्या मनामध्ये असे कसे विचार येतात, असे नीच विचार कसे येतात हेच समजत नाही. असे नीच खालच्या दर्जाचे विचार आले की ते लोक असे बनतात, हा मोठा प्रश्न आहे. खरंच यामधून तुम्हाला खरंच काय योग्य वाटतं, काय शिकायला भेटतं ते जरूर आम्हाला कॉमेंट कॉमेंटमध्ये सांगा. खरंच प्रेमविवाह केल्यानं, एक प्रेमविवाह केल्यानं जीवनात धोका निर्माण होतो का, होईल का, हा मोठा प्रश्नच आहे. काय नाही, आताच्या काळामध्ये जर विचार केला तर एक मुलगी आणि मुलगा एका प्रेमाच्या जाळ्यात पडतात कालांतरानं आणि नंतर त्यांच्यामध्ये द्वेष वाढू लागतात आणि त्या द्वेषातून एक वेगळाच वेगळंच वळण बाजूला जातं, मार्ग जातो. तर मला सांगायचं हेच की माझ्या बहिणींनो, मित्रांनो, भावांनो, जर तुम्ही खरंच प्रेम करत असेल तर ते प्रेम टिकवा. फक्त शारीरिक भोगासाठी प्रेम करू नका, काही अर्थ नाही. कोणाची तरी मुलगी असते जी की आईवडील सोडून तुमच्या घरी आलेली असते आणि तुम्ही अशा मुलीला तुमच्या घरी घेऊन येता आणि तिच्यावर नाही तो अन्याय करता. जर असं तुमचं खरोखर मनातून प्रेम असेल तर ते टिकवा ना.
जर तुमच्या मनात असे विचार येत असतील तर त्याला काय अर्थ आहे? त्यापेक्षा लग्नच नाही केलं ते पुरलं, काय अर्थ आहे? आम्ही या चॅनलवर असे नेहमी घटना अपलोड करत असतो ज्या की क्रिमिनल आहे. कधी कधी ह्या गोष्टी सांगतानाच अतिशय दुःख वाटतं, परंतु एक नाईलाज आहे, म्हणजे कसा की मला एक जनतेला सांगायचं असतं की तुम्ही या गोष्टीतून जागृत व्हा, जागृती करा. कारण माझा हाच उद्देश आहे की प्रत्येक व्यक्ती हा जागृत झाला पाहिजे आणि त्याला या गुन्हेगारीच्या ज्या घटना आहेत त्या सांगता सांगताच त्याचे डोळे उघडले पाहिजे आणि तो गुन्हेगारीच्या वाटेला कधी जाऊ नये असं मला वाटतं. ही घटना जेव्हा सांगतो त्यावेळेस खरोखर असं खंतही वाटते, खरंच लोक असे नीच विचाराचे का बरं बनतात. मी तुम्हाला यामध्ये जास्त सांगत नाहीये मीठ मसाला लावून, कारण आपल्याकडं व्हिडिओ बघण्यासाठी वेळच कमी असतो. दुसरी गोष्ट, आपण आपला वेळ कधी गमवू शकत नाही. पण मला आज सहज सांगावंसं वाटलं, कारण मी या अगोदर जवळपास भरपूर क्रिमिनल घटना टाकलेल्या आहेत, जवळपास फोर्टी सिक्स ज्या क्रिमिनल घटना टाकलेल्या आहेत. आणि त्या घटनातून जेव्हा या घटना प्रत्येक वेळेस मी वाचत गेलो, बघत गेलो, तर त्यावेळेस मनाला एक वेगवेगळीच प्रत्येक वेळेस म्हणजे जी दुःखी भावना आहे, जी दुःखी मन आहे, ते माझं होऊ लागलं की खरंच अशी दुनियात लोक आहेच काय, मोठा प्रश्न निर्माण होऊन गेला. म्हणून कधी कधी मलाही खंत वाटते अशी गोष्ट सांगताना. तर मला एकच सांगायचं आहे, जर तुमचा निभाव होत असेल तरच प्रेम करा. का बरं तुम्ही तुमच्या आईला सोडता मुलींनो, आणि मुलांना तुम्ही बी का बरं तुमच्या तुमच्या आईवडिलाच्या विरुद्ध तुम्ही लग्न करता, तेही प्रेम तुम्ही प्रेम करा, जरूर करा, मी असं म्हणत नाही करू नका, परंतु ते टिकलं पाहिजे आणि त्याच्यात खरोखर जे प्रेम टिकणार असतं त्याचा तुम्ही सखोल अभ्यास केला पाहिजे, मला असं वाटतं. विनाकारण कोणाला फसवून, कोणाच्या मनावर दुःखाचा डोंगर कोसळून जीवन जगायला भाग पाडू नका आणि तुम्ही जगू नका. मी आपल्या कमीत कमी वेळेमध्ये कमीत कमी शब्दामध्ये हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तसंच आपल्या चॅनलवर नेहमी अशीच क्रिमिनल घटना घडत असतात ज्या की एक मनाला जागृती करून देतात. आपल्या या चॅनलवर हजारो व्ह्यू येतात, हजारो लोक बघतात, परंतु ज्यांना सबस्क्राईब करायचं तेच करतात. तुम्हाला जर अशी इच्छा वाटत असेल की आपण हे चॅनल सबस्क्राईब करावं तर जरूर आपल्या हे चॅनल सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन नवीन घटना आम्ही या चॅनलवर अपलोड करत असतो. तर सांगायचं तात्पर्य की ही जी घटना झाली आणि जेव्हा ही घटना मी या घटनाचा स्टडी केला, एक रिसर्च केला, कशानं काय झालं, त्यावेळेस ही गोष्ट सांगता सांगताच मला असं वाटू लागलं की असं का बरं होतं, असं होऊ नये.
जे असं करत असतील त्यांना खरोखर शिक्षा भेटलीच पाहिजे. अशी शिक्षा भेटली पाहिजे की ज्यावेळेस ही घटना सांगताना किंवा कोणाच्या तरी कानावर गेली तर त्या व्यक्तींच्या मनामध्ये असा कधीच विचार आला नाही पाहिजे की आपण काय करू लागलो, काय होईल. होतोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तींना सुद्धा शेअर करा, कारण होऊ शकतं की त्यांचे ह्या व्हिडिओमधून ते कुठेतरी म्हणजे जागृत होतील. आणि विशेष म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही नवीन पिढींना शेअर करा. तर अशाच नवीन नवीन घटना आपण या चॅनलवर अपलोड करत असतो. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये एक नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, तुमची दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत.